नमस्कार. काल अक्कलकुवा येथील सोरापाडा गावामध्ये एक ग्रामपंचायतचे चालू असलेले कामाचे पार्श्वभूमीवर दोन गटामध्ये भांडण झाली आणि त्यानंतर दोन्ही गटांनी एकमेकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामध्ये अक्कलकुवा पोलीस स्टेशनमध्ये क्राईम नंबर 424 2000/2024, कलम 333, 79, 74, 198, 191, 190, 115, 352 आणि 349, त्याचबरोबर ॲट्रॉसिटीची 31 RS, prevention of ॲट्रॉसिटीची 31 RS कलम असा गुन्हा दाखल करण्यात आला 9 लोकांविरुद्ध व इतर 9 नोन अक्युज्ड आणि इतर लोकांविरुद्ध तसा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर समोरचे जे गट होता त्यांनीसुद्धा त्यांची FIR, त्यांची कंप्लेंटवरून FIR क्रमांक 425/2024 ही दाखल करण्यात आली. त्यामध्ये भारतीय न्याय संहिताचे कलम 74, 79, 115 पोट कलम 2, 352, 310 पोट कलम 5, कलम 50, त्याचबरोबर <clears throat> Prevention of Atrocity against SC ST कायदा अंतर्गत 31 RS कलम अंतर्गत हा गुन्हा नोंदवण्यात आला. त्यामध्ये एकूण 12 आरोपी व इतर आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन्ही गुन्ह्यांचा तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकुवा यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे आणि तपास सध्या सुरू आहे.
बोलते. मी राहणार कुंटामोगडीची आहे, पण सदर मी राहत्या घरी इथं सोरापाडा अक्कलकुव्याला राहते. तर मला आमशा फुलजी पाडवी हे आमदार पदावरती असताना हे आमदार साहेब मला केस धरून व माझ्या हातापायाला, माझ्या छातीवरती असे बुक्क्या बुक्क्याने, लाताने असं मला मारहाण केली आणि मला असा माझा विनयभंग केला आहे त्यांनी. ते एकीकडे म्हणतात मी लाडकी बाईचा अध्यक्ष आहे आणि लाडकी बहिणीच्या अध्यक्ष असताना बहिणीवरती हा अत्याचार करणं हा कुठला न्याय करून आणलेला आहे यांनी? याला अशी ऑथॉरिटी दिली आहे साहेबांनी की माझ्यावरती, म्हणजे स्त्रियांवरती बहीण सांगतो एकीकडे आणि एकीकडे बहिणीवरती अत्याचार करतो हा. मग माझ्या छातीला हात लावला त्याने, माझ्या प्रायव्हेट पार्टला हात लावला त्याने. हा कुठला न्याय आहे त्याचा? हा कुठला असा अध्यक्षपद घेतला आहे त्यांनी? म्हणून मला एकच सांगायचं, एकच विनवणी आहे, माझ्या लाडकी बहिणींना सांगते मी, असला अध्यक्ष, असला आमदार आम्हाला नकोच आहे. मला याला आमदारकी पद देताना तुम्ही जर ह्या बहिणीचा विचार करत असेल तर एकदा विचार करूनच याला आमदारकी पद द्या. आणि मग माझ्या विषयाचा विषय हा सांगायचा एकच आहे की त्याला व्यवस्थित बहिणींना कसं ठेवायचं, हां, बहिणींना जो तू हे देतोय, 1500 रुपये देतोय, त्याच्यामधूनच तू तिच्या छडपट करतोय. हा कुठल्या न्याय आहे? याला समजावून घाला. माझ्या या विषयावरती मला काहीतरी न्याय द्या.